नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या नवीन फूड ब्लॉगमध्ये. आज आपण पाहणार आहे वीस ते पंचवीस लोकांसाठी वाटाणा बटाट्याचा रस्सा भाजी कशी बनवायची ते. आता आपण पहिल्यांदा तेल घेतले आणि तेला तेल चांगलं गरम झाल्यानंतर मोहरी टाकली. मोहरी चांगली तड तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता, जिरे, टॅमॅटो टाकून घेतले. टॅमॅटो छान भाजून घ्यायचे आहे आपल्याला. इथे आपण घरी बनवलेली आलं लसणाची पेस्ट टाकली त्याच्यामध्ये. टॅमॅटो आणि आलं आलं लसणाची पेस्ट चांगली तेल सुटोस्तर भाजून घ्यायची आपल्याला. नमक पण टाकले त्याच्यामध्ये. नमक टाकल्यानंतर टॅमॅटो जरा लवकर शिजतो. आता हळद ॲड केली त्याच्यामध्ये, दोन चमचे हळद टाकली साधारणतः. धनेपूड, हा गावाकडचा घरचा मसाला आहे, सोलापुरी मसाला. तुमच्या चवीनुसार टाकू शकता किती तिखट आहे किती नाही त्यावर. आता मसाला छान भाजून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. आता ह्याच्यामध्ये खोबरं, बारीक केलेलं खोबरं ॲड केले. आता हे पण तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. जर तुम्ही गॅसवरती करत असाल तर फ्लेम बारीक ठेवायची. आता ह्याच्यामध्ये गरम पाणी ॲड केले थोडंसं, मसाला शिजाय एवढं. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड केली. असं मसाल्यात कोथिंबीर टाकल्यानंतर कोथिंबीरीचा फ्लेवर छान उतरतो. तर मसाला शिजताना कोथिंबीरचा पण अर्क चांगला उतरेल त्याच्यामध्ये. आता तेल सुटेपर्यंत चांगला मसाला शिजल्यानंतर आता हा मसाला शिजल्यानंतर आपण चिरलेले बटाटे टाकले. त्याच्यानंतर आपण वाटाणे ॲड करतोय, फ्रेश वाटाणे आहेत हे. आता छान असं मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये कोथिंबीर ॲड केली. आता गरम पाणी ॲड केले त्याच्यामध्ये आणि एक उकळ काढून घेतली, म्हणजे जोपर्यंत शिजत नाही बटाटा आणि वाटाणा चांगला शिजवून घेतला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.